एस सी एस टीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल काल सुप्रीम कोर्टाने दिला. या निकालावरती सत्ताधारी पक्षाची कोणतीही भूमिका अजून आलेली नाही. सामाजिक न्यायमंत्री यांनी देखील नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही आणि नरेंद्र मोदी यांनी देखील हा निर्णय चांगला आहे असं म्हटल्याचं ऐकिवात नाही. खरं तर सिकंदराबादच्या एका प्रचारसभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी असा मानस व्यक्त केला होता की आपल्याला S C S T O B सीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करणं गरजेचं आहे आणि त्यांनी तिथल्या माला आणि मादिगा या समाजाचं वर्गीकरण झालं पाहिजे असं म्हणून एक वक्तव्य केलेलं होतं आणि मादिगा समाजाला न्याय द्यायचा असेल तर एस सीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आवश्यक आहे आणि या उपवर्गीकरणाच्या लढ्यामध्ये मी मादिगा समाजाच्या पाठीशी आहे असं देखील नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं. इतकंच नाही तर मादिगा समाजाचे नेते ज्यांनी याची मागणी केलेली होती ते कृष्णा यांना देखील नरेंद्र मोदी यांनी हे माझे नेते आहेत आणि मी त्यांच्या पाठीशी उभा आहे, मी त्यांच्या सोबत आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. मादिगा समाजाच्या एस सीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा लढा कृष्णन हे मागच्या तीस वर्षापासून लढत आहेत आणि त्यांनाच संबोधित करत असताना, त्या समाजाला संबोधित करत असताना नरेंद्र मोदी यांनी असं म्हटलेलं होतं की ते माझे या लढ्यातले नेते आहेत आणि मी त्यांच्या सोबत आहे. नुकताच सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे, परंतु याच्यावरती नरेंद्र मोदी यांची किंवा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांची कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. इतकंच नाही तर तर काँग्रेसच्या वतीने देखील कोणतीही प्रतिक्रिया आलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. इतकंच नाही तर कोणत्याही राजकीय पक्षाने याच्यावरती आपलं मत व्यक्त केलेलं पाहायला मिळत नाही. अर्थातच याची भीती देखील आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणताही समुदाय आपल्यापासून नाराज होऊ नये आणि तो आपल्या विरोधात जाऊ नये असं देखील या राजकीय पक्षांना वाटत असावं आणि म्हणूनच त्यांच्याकडून कोणतीही प्रक्रिया आतापर्यंत आलेली आपल्याला ऐकिवात नाही. परंतु लोकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण लोकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी एक छोटासा सर्वे केलेला होता आणि या सर्वेमध्ये आपण आठशे सॅम्पल घेतलेलं होतं. या आठशे सॅम्पलमध्ये आपल्याला आपण एक प्रश्न विचारला होता की अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा अधिकार हा राज्यांना आहे, राज्य अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करू शकतात असं त्यांनी म्हटलेलं होतं. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो असा प्रश्न आपण मतदातांना विचारलेला होता आणि मतदारांनी याच्यावरती प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत. याचं उत्तर देत असताना आपण असं म्हटलेलं होतं की हा निर्णय तुम्हाला योग्य आहे का अयोग्य आहे असं वाटतं. यावर चाळीस टक्के लोकांनी असं म्हटलेलं आहे की हा निर्णय योग्य आहे, असं उपवर्गीकरण करणं ही चांगली गोष्ट आहे असं देखील या चाळीस टक्के लोकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे तर दुसरीकडे हा निर्णय योग्य नाही, आरक्षणाचं उपवर्गीकरण करणं योग्य नाही आणि ते भारतीय संविधानाच्या कक्षेमध्ये देखील बसत नाही असं छप्पन टक्के लोकांचं म्हणणं आहे. तर चार टक्के लोकांनी निश्चित असं काही सांगता येत नाही असं म्हटलेलं आहे.
ही सगळी आकडेवारी जर आपण बघितली तर आपल्याला असं दिसेल की आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी खुशी आहे तर काही ठिकाणी गम देखील आहे. चाळीस टक्के लोकांना याचा आनंद देखील आहे की याचं उपवर्गीकरण होते आणि छप्पन टक्के लोकांना याचं दुःख देखील आहे की असं उपवर्गीकरण करणं हे भारतीय संविधानाच्या कक्षेत बसत नाही आणि अनुसूचित जाती जमातीचं उपवर्गीकरण करणं योग्य देखील नाही असं या छप्पन टक्के लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच आपल्याला या आठशे सॅम्पल सर्वेमधून असं समोर येते की काही ठिकाणी खुशी आहे तर काही ठिकाणी या निर्णयाच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनात गम देखील आहे. आपल्याला नेमकं या निर्णयाच्या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.